वेगाचा शेवट पंचमी केसरी सर्जा. सर्जा मित्रांनो, आपल्याला पश्चिम महाराष्ट्र केसरी मैदानात चिक्यासोबत पाहताना दिसला होता. या मैदानामध्ये सेमीला हार झाली मित्रांनो. असणे खेळ म्हणले हार जीत होतच असते, पण आज देखील अशीच दोन मैदाने टॉपची अं, भव्य दिवसीय मैदान पार पडत आहेत. एक म्हणजे हानेवाडी या ठिकाणी बिनजोडचं मैदान, तर दुसरं अं, हिंदकेसरी मैदान विरकरवाडी या ठिकाणी. सर्जा नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, हिंदकेसरी विरकाडी विरकरवाडी मैदानात एकसुद्धा चिठ्ठी निघाला नाही सर्जा नावाने, म्हणजेच कदाचित या मैदानामध्ये सर्जा पाहताना नाही दिसणार. जर पैरेकराच्या नावाने पाहताना दिसला तर नक्कीच अपडेट देऊयाच. हानेवाडी या मैदानामध्ये पाहताना दिसेल का? तर नक्कीच मित्रांनो दिसू शकतो. तिथे जरी दिसला तर नक्कीच अपडेट देऊयाच. त्याचबरोबर चिक्या, कारण स्पेक चिक्या नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसेल दिसेल बिनजोड की अं, बिनजोड की तीन फेऱ्याचे हिंदकेसरी मैदान? तर मित्रांनो, चिक्याच्या नावाने देखील हिंदकेसरी मैदानात एकसुद्धा चिठ्ठी निघाला नाही. नक्कीच स चिक्या देखील कदाचित बिनजोड मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो. बघूया, जर त्याची काय अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.